नमस्कार, कथालेखन चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे. चाळीशी ओलांडल्यानंतर किंवा चाळीशीनंतर महिलांनी कोणत्या गोष्टींकडे दुर्लक्ष केल्यामुळे ते त्यांना महागात पडले हे आज आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. छोटीशी माहिती महिलांसाठी टिप्स घेऊन येत आहे. जर या टिप्स तुम्हाला आवडल्या तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मध्यम वय म्हणजेच चाळीस ते साठपर्यंतचे वय एकूण आरोग्यासाठी महत्त्वाचे असते. या वयात बहुतेक महिलांचे जीवन व्यस्त राहते. कुटुंब, करिअर, सामाजिक जीवन आणि इतर जबाबदाऱ्यांमुळे त्यांना स्वतःची काळजी घेण्यासाठी वेळ असा मिळतच नाही. मात्र आरोग्याच्या दृष्टीने ते चांगले नाही. स्वतःकडे लक्ष द्यावेच लागते. मध्यम वय हा एक काळ असा असतो जेव्हा शरीरात काही समस्या निर्माण होत असतात. सांधेदुखी, पोट खराब होणे, वजन वाढणे आणि अशा अनेक समस्या आहेत ज्या वयाच्या या टप्प्यावर येतात आणि सुरू होतात. अशावेळी महिलांनी मानसिक आणि भावनिकदृष्ट्या स्वतःकडे अधिक लक्ष देण्याची फार गरज असते. तज्ज्ञांचे म्हणणे आहे की नवीन पिढीच्या महिलांनी याकडे लक्ष देणे फारच गरजेचे झालेले आहे. वयाच्या चाळीशीत महिला नेमक्या कोणत्या चुका करतात ते आपण आता जाणून घेऊयात. नंबर एक, हृदयाच्या आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. शरीरातील सर्वात महत्त्वाचा अवयव म्हणजे हृदय. या हृदयातील काळजी घेणे, नियमितपणे तपासणी करणे आवश्यक आहे. विशेषतः चाळीशीनंतर खूप याची काळजी घ्यावी लागते. हृदयाच्या आरोग्याच्या संकेतांमध्ये रक्तदाब, रक्तातील साखरेची साखरेची पातळी, कोलेस्ट्रॉल यांचा समाविष्ट आहे. जो सर्व बदलांकडे दुर्लक्ष करणे या सर्व बदलांकडे दुर्लक्ष करणे म्हणजे आपल्या आरोग्याशी खेळणे होय. त्यामुळे या गोष्टींकडे नक्की लक्ष द्या. नंबर दोन, केसांकडे दुर्लक्ष करणे. महिलांच्या केसांची लांबी ही वयानुसार ठरवली जात नाही, पण वयानुसार केसांचा दर्जा नक्कीच खराब होऊ शकतो. त्यामुळे या वयात केसांची चांगली काळजी ही तुम्हाला घ्यायलाच हवी. आता तुम्ही चाळीस किंवा त्याच्यापेक्षा जास्त आहात तर असा विचार करा की केसांशी संबंधित समस्यांकडे दुर्लक्ष करून चालणार नाही, तर केसांची योग्य अशी ती काळजी तुम्हाला नियमित ठेवावीच लागेल. त्याची काळजी आणि निगाही तुम्हाला राखावीच लागेल. नंबर तीन, आरोग्याकडे दुर्लक्ष करणे. कुटुंब आणि मुलांची काळजी घेताना महिला स्वतःच्या आरोग्याकडे लक्ष देऊ शकत नाही. ही एक खूप मोठी चूक आहे, ज्याचे परिणाम त्यांना प्र त्यांना नंतर भोगावे लागतात. म्हणूनच प्रत्येक स्त्रीने आपली चाळीशी ओलांडल्यानंतर म्हणजेच चाळीशीनंतर स्वतःला तंदुरुस्त आणि निरोगी ठेवण्यासाठी योग, ध्यानधारणा, प्रवास आणि तुम्हाला विश्रांती देणारी कोणतीही गोष्ट केली पाहिजे, ज्यामुळे तुमच्या मनाचा थकवा दूर होईल. हे स्वतःला रिचार्ज करण्यास नक्की फायदेशीर ठरेल. नंबर चार, व्हिटॅमिन बी बाराच्या कमतरतेकडे दुर्लक्ष करणे. जसे जसे महिलांचे वय वाढत जाते तसे तसे पोटात तयार होणाऱ्या ॲसिडचे प्रमाणही कमी होते. व्हिटॅमिन बी बाराची कमतरता ही चाळीस ते साठ वयोगटातील बहुतेक महिलांसाठी चिंतेची बाब ठरलेली आहे. कॅल्शियम आणि व्हिटॅमिन डी व्यतिरिक्त शरीर निरोगी ठेवण्यासाठी आणि योग्यरित्या कार्य करण्यासाठी व्हिटॅमिन बी बारा देखील आवश्यक आहे. मध्यम वयात प्रत्येक स्त्रीने आपल्या आहारात अंडी, मांस, दुग्धजन्य पदार्थ इत्यादी जीवनसत्वे असलेले पदार्थ समाविष्ट केले पाहिजेत, जेणेकरून त्यांना व्हिटॅमिन बी बाराची जास्तीत जास्त त्यांच्या शरीरामध्ये पोहोचेल आणि त्याची त्यांना नक्की फायदा ठरेल. तर अशा प्रकारे चाळीसीनंतर या सर्व गोष्टींकडे दुर्लक्ष दुर्लक्ष न करता तुम्ही नक नक्की लक्ष द्या. या चुका करण्यात टाळा आणि तुमचे आरोग्य निरोगी आणि तंदुरुस्त ठेवा. आजची ही माहिती आवडली असेल तर नक्की आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमच्या मैत्रिणींपर्यंत नक्की पोहोचवा. पुन्हा भेटूया अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद.